रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. बीड जिल्ह्याच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी अमानुष हत्या करण्यात आली. या हत्येचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या फोटोमधून आरोपींची क्रूरता स्पष्टपणे समोर आली आहे. ही घटना ताजी असताना आता अहिल्यानगरमध्ये देखील याच घटनेची पुनरावृत्ती घडली आहे. इथं दोन तरुणांना चेंबरमध्ये कोंबून अमानुष मारहाण केली. या मारहाणीत एकाचा तडफडून मृत्यू झालाय. त्या प्रकरणी MIDC पोलिसांनी एकूण 9 आरोपींना अटक केली असून न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. वैभव नायकोडी असं अपहरण आणि हत्या झालेल्या 19 वर्षीय तरुणाचं नाव आहे. 22 फेब्रुवारी रोजी सकाळी त्याचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्याची आरोपीनं बेदम मारहाण करून हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैभवचं अपहरण होण्याआधी 21 फेब्रुवारीला संदेश वाळुंज नावाच्या तरुणाचं अपहरण करण्यात आलं होतं. आरोपींनी संदेशला त्याच्या घराजवळून उचललं होतं. त्यानंतर अपहरण करताना संदेशला अहिल्यानगर MIDC परिसरात गरवारे चौकात नेऊन जात बेदम मारहाण केली होती. त्यानंतर त्याला एका निर्जन स्थळी घेऊन जात चेंबरमध्ये घालून मारण्यात आलं. आरोपींनी या मारहाणीचे व्हिडिओ काढले. तसेच त्याला एका फ्लॅटमध्ये रात्रभर डांबून ठेवलं. संदेशच्या अपहरणाच्या दुसऱ्या दिवशी संदेशच्या फोनवर वैभव नायकोडीचा मेसेज आला होता. हा मेसेज आरोपींनी पाहिल्यानंतर त्यांनी वैभवला देखील तपोवन रोडवरील एका रुग्णालयाजवळ बोलावून घेतलं. वैभव त्या ठिकाणी आला असता आरोपींनी त्याचंही अपहरण केलं. त्यानंतर आरोपी दोघांनाही पुन्हा त्याच निर्जन स्थळी घेऊन गेले. इथं गटारीसाठी बांधलेल्या चेंबरमध्ये घालून दोघांना बेदम मारहाण केली. पुन्हा दोघांना एका फ्लॅटमध्ये डांबून ठेवलं. मारेकऱ्यांनी दोघांना मॅगी देखील खायला दिली, पण आरोपींनी दिलेली मॅगी त्या दोघांनी खाण्यास नकार दिला. यामुळे आरोपींनी पुन्हा वैभवला मारहाण केली. ही मारहाण इतकी भयंकर होती की यात वैभव निश्चित पडून राहिला. घटनेच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा आरोपींनी वैभवला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याचे हातपाय थंड पडले होते. त्याची काहीच हालचाल होत नव्हती. हा सगळा प्रकार घडल्यानंतर आरोपींनी वैभवचा मृतदेह नगर मनमाड रस्त्यावरील विळद घाट येथील केकताईच्या डोंगरात नेत जाळून टाकला. तसेच घटनेची वाच्यता कुठेही करू नको अशी धमकी देत आरोपींनी संदेशला सोडून दिलं. आरोपीच्या तावडीतून सुटका झाल्यानंतर संदेशनं सगळी आपबीती पोलिसांना सांगितली. या प्रकरणी पोलिसांनी 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला असता जुन्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. मागील काही दिवसांपासून आरोपी आणि पीडित तरुणांच्या दोन टोळ्यांमध्ये वाद झाले. मयत वैभव ज्या ग्रुपमध्ये राहतो त्या टोळीनं 19 जानेवारी रोजी अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी नावाच्या तरुणावर कोयत्यानं हल्ला केला होता. याच हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आरोपींनी संदेश आणि वैभवला मारहाण केली. या मारहाणीत वैभवचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.